सर्व श्रोत्यांना मीरा इनामदारचा नमस्कार. श्रीयुत सोमनाथ केसकर लिखित, रिया पब्लिकेशन्सद्वारा प्रकाशित सावरे रंग राची या संत मीराबाई यांच्या जीवनावर आधारित कादंबरीचं अभिवाचन आपण ऐकतो आहोत. जन्मोत्सव या दुसऱ्या प्रकरणाची सुरुवात आज करूया. कुडकीमध्ये आल्यानंतर कुंवर रतनसिंह आणि राणी वीरकुंवरी यांचा संसारही प्रेममय आणि भक्तिमय झाला होता. या मयूरपंखी सुखाच्या शिरपेचात अजून एक मोरपीस जोडलं गेलं जेव्हा राणी वीरकुमारी गर्भवती राहिल्या. कुंवर रतनसिंहांनी हर्षभरीत होऊन मेडत्यास आपल्या पिताश्रींना राजे दुदाजींना ही शुभवार्ता कळवली. राजे दुदाजींचा आनंद गगनात मावेना. त्यांनी आपल्या सुनेस अनेक उपहार पाठवून दिले. सोबत तिची काळजी घेण्यासाठी राजमहालातील खास वृद्ध दासी धाडल्या. येणाऱ्या नवीन जीवावर उत्तम गर्भसंस्कार व्हावेत यासाठी त्यांनी आपल्या राजपुरोहितांना तत्काळ कुडकीकडे प्रस्थान करण्यास सांगितलं. गर्भसंस्कार म्हणून नित्य भागवत आणि विविध धार्मिक ग्रंथांचं पठण राणी वीरकुवरींसमोर करण्याची व्यवस्था केली, जेणेकरून राजवधू वीरकुवरीकडून वेद पुराणातील अनेक धार्मिक सूत्र, कथा आणि वेदमंत्रांचं नित्याने श्रवण होईल. येणाऱ्या नूतन जीवावर भक्तिमय संस्कार होतील. का कुणास ठाऊक, राजवधू वीरकुंवरी गर्भवती राहिल्याचं ऐकल्यापासून राजे दुदादींना एका दिव्य साक्षात्काराची अनुभूती येत होती. चतुर्भुज नाथांच्या मंदिरात बसून ध्यान करताना लवकरच एक दिव्यात्मा माझ्या परिवारात अवतरणार आहे असा भास त्यांना राहून राहून होत असे. त्यामुळेच आपल्या मंत्र्याकडून ते नियमितपणे राजवधूच्या प्रकृतीची विचारपूस करून त्यांच्या उत्तम व्यवस्थेसाठी अनेक सूचना निरोपामध्ये पाठवीत असत. इकडे राजपुरोहित आल्यापासून कुडकीमध्ये अवघं भक्तिमय गोकुळच अवतरलं होतं. महालालगतच असलेलं कृष्ण मंदिर आणि नदीकाठचा रमणीय परिसर, भोवताली नटलेली घनदाट वनराई. संध्याकाळी सूर्यास्तानंतर मंदिरात घंटानाद सुरू होताच सारा परिसर अनामिक प्रेरणेने भरून जाई.
दिवसभर आग ओकणाऱ्या वायुलहरी संध्याकाळी शीतल होऊन जात असत. किलकिल करत पाखरं जशी घरट्याकडे परतत जातात तसे नगरजनही लगबगीने चौफेर कुरणात पसरलेल्या गाईवासरांना गोठ्यामध्ये नेत असत. तेवढ्याच चपळतेने स्त्रिया चुलीसमोर बसून स्वयंपाक उरकून घेत. घरातील आबालवृद्धांना खाऊ घालत. साऱ्यांना एकच ओढ असायची, मंदिरामध्ये रात्री सुरू होणाऱ्या प्रवचन आणि कीर्तनाची. दिवे लागणी होताच सारा मेळा मंदिराकडे धाव घेई. रात्रीच्या घनगंभीर शांततेत दिव्यांच्या मंद प्रकाशात राजपुरोहितांच्या भावोत्कट मधुर रसाळ वाणीमध्ये प्रवचन सुरू होई. मशालींच्या प्रकाशात त्यांचा चेहरा उजळून दिसे. राणी आधीच आपल्या दासी समवेत मंदिरात उपस्थित असत. कुंवर रतनसिंह मोहिमेवर नसले तर ते देखील राणीसोबत हजेरी लावत. प्रवचनात कधी भागवतातील वा पुराणातील सुरम्य कथा, कधी रामायण महाभारताचे ग्रंथपारायण, तर कधी वेद उपनिषदांचं सार असे. पुरोहित आपल्या सरळ सोप्या भाषेत ग्रंथातील भावार्थ समजावून सांगत. तीर्थाटनास निघालेले अनेक साधू, मुनी, पंडित या मंदिरामध्ये निवासाला येत. ते देखील मग या प्रवचनामध्ये सहभागी होत असत. आपल्या धार्मिक यात्रेतील अनुभव कथन करीत असत. त्यानंतर सुरेल सुरामध्ये गोविंदाचं कीर्तन सुरू होई. तेव्हा तिथलं वातावरण कृष्णमय होऊन जाई. मृदंग आणि वीणेच्या झंकारात नृत्य करीत होणारं कीर्तन म्हणजे या भक्तिसंगमावरच्या उत्कटतेचा कळसच असे. प्रत्यक्ष कुंवर रतनसिंह भजनात कधी तल्लीन होऊन नाचू लागत हे त्यांना देखील कळत नसे. कुंवर राणीसा डोळे मिटून या साऱ्या भक्तीच्या सोहळ्यात लीन होऊन जात. हळूच आपल्या पोटातील हालचाल टिपत. त्यांना भास होई की तो गर्भातील जीवसुद्धा कीर्तनात रंगून आपल्या पावलांनी आतूनच दाद देत आहे. हेच ते काही क्षण असावेत जेव्हा कुडकीवासी नगरजन स्वतःला विसरून जात. कारण मेडता राज्य सोडलं तर भोवतालचं वातावरण तप्त मरुभूमी समान पेटलेलं होतं. अनेक राज्य मोगल आणि यवन गिळंकृत करीत होते. तिथल्या प्रजेची, पशुधनाची आणि भूमीची लूट करीत होते. तेथील राजे सरदारांची कत्तल करून त्यांची राज्य बळकावून निरपराध स्त्रिया आणि बालके यांना गुलाम करून नेत होते.
प्रजेवर जुलमी कर लादून त्यांची नाहक लूट करीत होते. अनेक मंदिरे, धार्मिक वास्तू भुईसपाट करीत होते. अनेकदा शूर राजपूत सैनिक त्याला प्रतिकार करीत, शर्थीने लढून प्रतिहल्ला करीत आपले गड किल्ले राखीत. मात्र मुघलांची फौज प्रचंड असे. कधी आपल्याच रक्ताचे भाऊबंद फितुरी करीत असत, मग मात्र त्यांना शरणागती पत्करावी लागे. आपला राजा पराभूत होत आहे असं ध्यानात येताच आपल्या शीलरक्षणासाठी अनेक राजपूत स्त्रिया जोहार करीत पेटलेल्या अग्निकुंडात स्वतःची आहुती देत. प्राण गेले तरी बेहत्तर, पण या क्रूर गनिमांच्या हाती सापडायचं नाही या विचाराने त्या शूर राजपूत स्त्रिया मृत्यूला आलिंगन देत होत्या. एकूणच आसपासच्या या वातावरणामुळे मेडता राज्यातील नगरे, ग्रामे तशी दिसायला शांत दिसत असली तरीही नगरजनांच्या मनात सदैव एक अनामिक भीती असे, एक हुरहुर असे. इथे शांती असली तरीही जवळच्या राज्यातील रक्तपात त्यांच्याच बांधवांचा होता. त्यांच्याच मातृभगिनी यज्ञकुंडात जोहार करीत होत्या आणि निरपराध मारले जाणारे बालक, वृद्ध त्यांचेच दूरचे सगे सोयरे होते. त्यांना या सततच्या धामधुमीचा वीट आला होता. रणकंदन शांत बसू देत नव्हतं. सतत कानावर घोड्याच्या टापांचा आवाज, तलवारीचा भेसूर खणखणाट, त्या आरोळ्या, आक्रोश, निरपराध माता भगिनींचे जोहार आणि केविलवाण्या मुलाबाळांचे टाहो. कधी राजे आपापसातच लढत तर कधी मातृभूमीसाठी. रणांगण मात्र ठरलेलं. जोधपूर, चितोड, मारवाड आणि त्यालगतचे भूप्रदेश युद्धाच्या अग्नीमध्ये होरपळून गेले होते. मेडत्याचं राज्यसुद्धा त्याला अपवाद नव्हतं. परंतु राजे दुदाजी आपल्या सामर्थ्याच्या बळावर राज्यकारभाराचा भार यशस्वीपणे पेलत होते. मेडत्याहून राजे दुदाजींचे एक पुत्र बिरमदेव आणि कुडकीमध्ये त्यांचे दुसरे पुत्र कुंवर रतनसिंह, दोन्ही तेजस्वी नेत्रच जणू संपूर्ण मेवाड प्रांताचं रक्षण करीत होते. पिता पुत्राच्या या पराक्रमाच्या बळावरच आजूबाजूचे संस्थानिक राजे होते. त्यांना वचकून असत ते.
अखंड राजपुतान्यातील ते राजे एकसंघ व्हावेत, आपापसातील वाद मिटवून एकत्र येऊन मातृभूमीच्या रक्षणासाठी लढावं असंच राजे दुदाजींचं स्वप्न होतं. प्राण गेला तरी ही भूमी परकीयांच्या विखारी हातात जाऊ द्यायची नाही हा त्यांचा ध्यास होता. त्यासाठी ते साऱ्याच राजांच्या संपर्कात असत, मोहिमा उघडत. असं स्वप्न उराशी बाळगणारं अजून एक राज्य होतं आणि ते म्हणजे मेवाड. चितौडगडावरून अनेकांच्या आहुती त्यासाठी गेल्या होत्या. पराक्रमी राणा कुंभा, राणा रायमाल आणि त्यांचे सुपुत्र राणा संग्रामसिंह यांनी आपल्या शौर्याने चितोडगड अबाधित राखला होता. राजे दुदाजी हे जाणून होते आणि म्हणूनच त्यांनी मेवाडशी मैत्रीचे संबंध जोडले होते. अशा या राजपुतान्याच्या तप्त मरुभूमीत दिवसा सूर्य आग ओतत असे, अंगाची लाही लाही करत असे. त्यातच अनेक युद्धभूमीतून रणशिंग आणि तुताऱ्या गगन भेदून टाकत असत. घोड्याच्या टापांचा आवाज आणि धुळीच्या लोटांनी आसमंत व्यापून टाकला जात असे. आणि इकडे या कुडकीमध्ये मात्र जनसमुदाय गोविंद हरे कृष्ण मुरारी अशा जयघोषात तल्लीन होत होता. हा जयघोष त्यांना सभोवतालच्या गढूळ वातावरणाचा विसर पाडत होता. झाकोळलेल्या मनाला आशेचा किरण दाखवत होता. जणू काही सृष्टीकर्ताच आपल्या अलवारकरांनी प्रेममय भक्तीचं बीज या अग्निज्वालेत अंकुरत होता. राजपुतान्यातील रणावर जाणाऱ्या लढवय्या सरदारांना अनेकदा कुडकी मार्गे जावं लागे. मात्र तेथील हे भक्तिमय वातावरण पाहून त्यांची द्विधा मनस्थिती होत असे. तो भक्तीत रंगलेला सागर पाहून क्षणभर ते थपकत असत. त्यांच्या मनात विचार येई, म्यान करावं ही पाझरती तलवार आणि जावं मिसळून त्या हरिभक्तांच्या मेळ्यात स्वतःला विसरून. क्षणिकच, क्षणभरच ते स्वतःला विसरूनही जात असत आणि पुढच्याच क्षणी आपल्या कर्तव्याची जाणीव होऊन घोड्याला टाच मारून हताश मनाने युद्धभूमीकडे रवाना होत असत. दिवस असेच सरत होते. कुडकी नगरात राणी कुवरसा गर्भवती असल्यापासून मेडत्याचे राजपुरोहित वास्तव्याला होते. त्यांना आता 9 मास पूर्ण होत आले होते. ते इथे असल्यापासून विविध धार्मिक विषयांवरची त्यांची प्रवचनं आणि कीर्तनं हे सारं ऐकून नगरजनांचे कान तृप्त झाले होते. स्वतः राणीसा देखील ते नित्याने श्रवण करीत होत्या. एका सात्विक आनंदाची अनुभूती घेत होत्या.
आजचा दिवस मात्र कुडकीवासियांसाठी दुग्ध शर्करा योग होता. आज भागवत ग्रंथ पारायणाची समाप्ती होती. गेले अनेक मास भागवत पुराणातील नारद मुनींचं भक्तिसूत्र, कृष्णजन्म आणि त्याच्या गोकुळ वृंदावनातील बाललीला, गोपगोपिकांसमवेत रासलीला इथपासून ते कंसवध, गुरु सांदीपनींचं गुरुकुल, कृष्णविवाह अशा अनेक स्कंदांमध्ये कृष्णलीलांच्या रसभरीत कथासूत्रांचं कीर्तन श्रवण या मंदिरात घडलेलं होतं. त्या सगळ्याचा आज कळसाध्याय होता. मेडत्याहून स्वतः राजे दुदाजी कुडकी नगरात पूजाविधीसाठी आले होते. त्यांच्या हस्ते आज विधिवत पूजा होणार होती. अगदी पहाटेपासून कुडकीच्या राजमहालातील मंदिरात मोठी लगबग सुरू झाली होती. स्वतः राजपुरोहित आणि त्यांचे सहकारी या पूजेची तयारी करण्यात मग्न होते. मंदिराभोवतीचा परिसर आणि राजमहाल आज रंगीबेरंगी पताकांनी, तोरणांनी, पुष्पमाळांनी सजवलेला होता. मंदिराच्या प्रवेशद्वारापाशीच सुंदर पुष्परचना आणि रांगोळ्यांची सजावट केली होती. आसमंतात चंदन, केश, धुपादींचा सुगंध दरवळत होता. गाभाऱ्यातील गोविंद मूर्तीचा आज विशेष शृंगार केला होता. तलम निळं रेशमी वस्त्र, कंठी वैजयंती माला, मस्तकी मोरपिसधारी सुवर्ण मुकुट परिधान केले होते. विविध आभूषणांनी सजलेलं श्रीहरीचं रूप आज अधिकच लोभसवाणं दिसत होतं. मंदिराबाहेरील भव्य सभामंडपात आसपासच्या ग्रामातील अनेक भाविक स्त्री पुरुष स्थानापन्न झाले होते. पुरुषांच्या मस्तकी गडद केशरी रंगाचे मेवाडी फेटे होते. स्त्रिया नानाविध रंगांच्या नक्षीदार कलाकुसरीच्या पारंपरिक चणिया चोळी घालून आल्या होत्या. त्यांचे हे विविध रंगी पेहराव तेथील पुष्परचने इतकेच आज खुलून दिसत होते. सर्वांच्याच चर्येवर प्रसन्न भाव होते. शुचिर्भूत होऊन राजे दुदाजी आणि कुंवर रतनसिंह मंदिरात प्रवेशताच घनगंभीर आवाजात पुरोहितांचं वेदपठण सुरू झालं. आज त्यांच्या हस्ते दिवसभर पूजापाठ चालणार होते. रात्री भागवत ग्रंथाचा समाप्ती सोहळा आणि त्यानंतर गोविंदाचं कीर्तन होणार होतं.
आजच्या दिवसाचं दुसरं विशेष महत्त्व म्हणजे इकडे राजमहालात राणी कुंवरसांना प्रसूती वेदना सुरू झाल्या होत्या. एकीकडे मंदिरात पूजाविधी सुरू असताना महालातील राणीसांच्या कक्षाबाहेर राजस्त्रिया, राजवैद्य आणि दासींची धावपळ सुरू होती. त्यांच्या प्रसूती कळा वाढत जात होत्या, तसे तिथे उपस्थितांच्या चर्येवर चिंतेचं सावटसुद्धा अधिक गडद होत जात होतं. इकडे मंदिराच्या बाहेरील सभामंडपात यज्ञवेदी उभारली होती. पुरोहितांच्या मंत्रघोषाने सभामंडप दुमदुमत होता. तो धीर गंभीर ध्वनी अगदी महालापर्यंत पोहोचत होता. यज्ञकुंडातील समिधांच्या प्रत्येक आहुतीमधून ज्या अग्निज्वाला उठत होत्या त्या गगनाला भिडत होत्या. त्याचा सुगंध भोवतालचं वातावरण प्रफुल्लित करीत होता. राजे दुदाजी आणि राजकुमार रतनसिंह दोघेही या पूजाविधीत व्यग्र असले तरी मध्येच दूतांकरवी ते महालातील घडामोडींवर विशेष लक्ष ठेवून होते. राणीसाच्या प्रकृतीची विचारपूस करून योग्य सूचना करीत होते. कुंवर रतनसिंह याच्या मुखावर मात्र आपल्या पत्नीच्या या अवस्थेची चिंता दिसून येत होती. न राहून मग ते मंदिरातून थेट राणीच्या कक्षाकडे जाऊन येत आणि आपल्या पत्नीच्या वेदना बाहेरूनच ऐकून पुन्हा गोविंदाच्या प्रार्थनेसाठी मंदिरात येत होते. आपली राजवधू तिकडे प्रसूतीच्या वेदनेने कासावीस असताना देखील राजे दुदाजी मात्र निश्चल होते, शांत होते. चिंतेऐवजी त्यांच्या चेहऱ्यावर मंगलमय सात्विक भावच अधिक दिसून येत होता. जणू काही तो येणारा जीव त्यांच्या जीवनात भागवत भक्तीची नवी पहाट घेऊन येणार होता. त्या जीवाच्या स्वागतासाठीच त्यांनी हा विधिवत पूजेचा सोहळा मांडला होता. असा हा सगळा आनंद सर्वत्र ओसंडत होता. याच आनंदाची परिपूर्ती सुंदर सोहळ्यात कशी झाली ते पुढच्या भागात पाहूया. तुर्तास इथेच थांबू आणि पुढील भागात पुन्हा भेटू. धन्यवाद.